जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरित्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दासबोध दशक 3, समास 3, स्वगुण परीक्षा. समर्थ आपल्याला ह्या लागोपाठच्या ह्या 5 समासांमध्ये मनुष्य काय काय भोगतो, विशेष करून दुःख काय काय भोगतो आणि किरकोळ सुख काय भोगतो, त्याची एक विशिष्ट कथा सांगून आपल्याला जाणीव करून देतात. मग विशिष्ट कथा आहे का नाही, तर त्याला आपण लाईफ स्केच म्हणूया. आपल्या नित्य अनुभवायला येणाऱ्या वेगवेगळ्या लोकांच्या ठिकाणाहून आपल्याला कळणाऱ्या अशा गोष्टींचं एक रूपक तयार करून आपल्या दुःख किती आहे हे समर्थ आपल्याला इथे समजावून सांगतात. माझ्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये विविध प्रकारे, विविध अंगांनी, विविध लोकांकडनं दुःख मला उपभोगायला लागतं आणि हे दुःख मी नित्य अनुभवत असतो. ह्या दुःखाच्या निवृत्तीसाठी मी धडपडत असतो आणि जितकी मी धडपड करेन त्यातनं बरेच वेळा मला परत दुःखच भोगावं लागतं. एकंदरीत काय, तर हा सगळा संसार दुःखमूळ आहे. कारण ह्या संसाराची, ह्या चराचर विश्वाची निर्मिती झाली तीच मुळी भगवंतापासनं, त्या आत्मतत्वापासनं वेगळं होऊन याची निर्मिती झालेली आहे. मी एकटा आहे, एकोहम, मी बहु व्हावं अशी त्याला इच्छा झाली आणि तिथून हे सगळी सृष्टी, चराचर सृष्टी निर्माण झाली. तो आनंदरूप आहे आणि त्या आनंदरूपापासनं आपण वेगळे झालो याचा अर्थ आपलं आनंदरूप बाजूला पडलं, नाईलाजाने आपण दुःखरूप झालो, असं ते सगळं आहे. तेव्हा समर्थ म्हणतात द्वितीय संबंध झाला. इथे ते परत ती कथा जी आपल्याला समजावून सांगतायत ती परत सुरू करतात. समर्थ म्हणतात द्वितीय संबंध झाला, दुःख मागील विसरला, सुख मानून राहिला संसाराचे.
तर पहिलं झालं लग्न, आता हे दुसरं लग्न झालं त्याचं. मागचं सगळं दुःख आहे ते आपण विसरलो. इथे गमतीने समर्थ सांगतात, द्वितीय संबंध झाला, दुःख मागील विसरला. ही थोडी मिश्किलपणे समर्थ म्हणतायत. मागचं सगळं दुःख झालं आपण असं आणि आपल्या आयुष्यात करतो. पण काय करतो आपण? जाऊ दे सगळं गेलं ना, आता सुखरूप आहोत ना, असा आपण जो विचार करून जे कार्याला लागतो, अभिप्रेत आहे तसं करणं, अपेक्षित आहे तसं करणं, बरोबर आहे. पण मागचं दुःख ते जे भोगलंय त्याप्रमाणे ते सगळं विसरून पुढे आपण सुख भोगू ह्या आशेने आपण कार्याला लागतो. प्रत्यक्षात पुढेही दुःखच आहे आणि त्याचंच वर्णन ह्या समासामध्ये समर्थ करतात. द्वितीय संबंध झाला, दुसरं लग्न झालं, दुःख मागील विसरला. पहिल्या लग्नातनं जे काही दुःख झालेलं होतं ते सगळं विसरला, सोडून दिलं मागे. गंगा अर्पण आपण म्हणतो, सोडून दिलं, गेलं. आता तो ह्या ज्या संसारात दुःख आहे त्याच संसाराला परत सुख मानतोय. समर्थ ते म्हणतात सुख मानून राहिला, आता तो सुख मानतोय. कन्व्हिन्सिंग सेल्फ, मलाच कन्व्हिन्स करायचं आहे, आता पुढे सुख आहे. आणि म्हणून तो पुढे कार्याला लागला, संसाराचे त्या कार्याला लागला. कसं झाला? आता तो काय करायला लागला? परत पैसा गोळा करायला लागला. प्रपंची पाहिजे सुवर्ण. मला जर प्रपंच करायचा असेल, मला जर सगळं चालवायचं असेल तर मला पैसा पाहिजे, पैशाशिवाय काही हलत नाही. हे तर या संसारातलं सत्य आहे. समर्थ म्हणतात नीती सांडोनी मागे, अनीतीने वर्तू लागे, गर्व धरून फुगे सर्व काळ. मग तो आता काय करायला लागला? अनीतीने कार्य करायला लागला. पैसा गोळा करायला लागण्यासाठी मला पैशातनं सुख मिळण्याची शक्यता आहे, किंवा ज्यात मला सुख वाटतंय त्या वस्तू मी पैशाच्या आधाराने मिळवू शकेन. नाईलाजाने पैसा हे सुखाचं कारण आहे असं मी गृहीत धरून पुढे चालायला लागतो. मग येन केन प्रकारेण कुठल्याही मार्गाने माझ्या डोक्यात एकच राहतं, मला पैसा मिळवायचा आहे आणि त्याच्यासाठी मी अहोरात्र कशी धडपड करतो ते तसंच्या तसं समर्थ ह्या समासात वर्णन करतात. खरं सांगू का, ह्या समासामध्ये त्यावेळेच्या परिस्थितीचं वर्णन आहे, पण त्यावेळेची भौतिक परिस्थिती आणि आजच्या भौतिक परिस्थितीत बाह्यांगाने फरक असला तरी धडपडीत मात्र कुठलाही फरक नाही आहे. तशीच धडपड आपली सगळ्यांची चालू आहे. आणि म्हणून संत जेव्हा लिहितात तेव्हा ते कालबाह्य असं कधी होत नाही, तर ते त्रिकालाबाधित असतं. म्हणजे काळातनं मागे पडत नाही, तर कुठल्याही काळात जसंच्या तसं आपण ते लागू करू शकतो. त्यातलंच हे सत्य आहे की मी धडपड करतोय पैशाच्या मिळकतीसाठी. समर्थ म्हणतात किती धडपड करू लागला, नाना प्रकारे तो पैसा मिळवू लागला, नाना प्रकारे नीती सोडून अनीतीने का होईना पैशाची प्राप्ती करू लागला.
संसारासक्त असल्यामुळे एकच विचार त्याला राहिला, मला हा पैसा कुठून तरी येणं घेणं प्रकाराने मिळवायचा आहे. आणि अशा प्रकारे राहून, अशा प्रकारे वागून पक्क समजा मी चुकीचा विचार करत गेलो की माझी बुद्धी चुकीच्या विचाराने व्याप्त राहते. माझी बुद्धी धडपडीने आणि संशयाने आणि नाईलाजाने एक प्रकारच्या जाचेमध्ये वावरत राहते आणि त्याचाच परिणाम नानाविध रोग होतात, रोग निर्माण होतात, त्याचे कारण आपणच असतो. समर्थ म्हणतात, व्याधी भरली सर्वांगी, प्राणी झाला क्षयरोगी, केले दोष आपले भोगी शीघ्र काळे. त्याला व्याधी जडली, शरीर हे व्याधीने व्याप्त झालं, खूप धडपड केली. शरीर हे मशीन आहे, खूप धडपड एक्स्ट्रा केली की ते मशीनला वेअर अँड टेअर आहे. आणि जसं त्या मशीनला वेअर अँड टेअर आहे तसंच आपल्या ह्या बुद्धीसकट ह्या शरीराला सगळ्याला वेअर अँड टेअर आहे. त्यामुळे मग व्याधी निर्माण होते. समर्थ म्हणतात, इतकी व्याधी झाली की लोक आजूबाजूचे म्हणू लागली, हा असू दे नाही तर राहू दे, नाही तर जगू दे, नाही तर मरू दे, काही आम्हाला घेणं देणं नाही. कारण लोकांना आपल्याशी घेणं देणं नाही, लोकांना आपल्यापासनं मिळणार काय आहे ह्याच्याशीच फक्त घेणं देणं असतं. आणि हे त्रिकालाबाधित सत्य आहे. सगळं काय ती आशा माझं काय याच्यासाठी असते. आत्मानस्तु कामाय हा उपनिषदांचा सिद्धांत आहे. त्याच सिद्धांतावर संपूर्ण विश्व चालतं. मला सुख मिळणार आहे का तर मी सगळं ठेवतो, आणि मला हे दुःख देणार असेल तर मी त्याचा त्याग करतो. मग ती नातीगोती असो, शरीर असो, वस्तू असो, अन्य काही असो. समर्थ इथे आपल्याला सांगतात की त्याने सगळी धडपड केली, व्याधी जडली, व्याधीतनं थोडी मुक्तता आली, आणि मुक्तता आल्यानंतर त्याच्या एक गोष्ट लक्षात आली, मला मुलबाळ नाही. त्यामुळे आता हे नवीन दुःख त्याचा बोध झाला. शारीरिक दुःखांचा बोध होतच होता, पण सामाजिक दुःख जे आहे की पुत्र संतान पाहिजे, ह्या सामाजिक दुःखांचाही स्वतंत्रपणे बोध असतो. आणि हे सामाजिक दुःख मोठं आहे की मला पुत्र पाहिजे माझ्या कौटुंबिक सुखासाठी आणि नाईलाजाने सामाजिक सुखासाठी मला मुलबाळ पाहिजे, मग मुलगा असो, मुलगी असो, कोणी असो. आता त्याच्यासाठीची त्याची धडपड सुरू झाली. पुत्र संतान नसता दुःखी, वांझ नाव पडिले लोकी, ते न फिटे म्हणून लेकी तरी हो आता. काहीतरी होऊ द्या आम्हाला, काहीतरी मुलबाळ असू द्या, कारण त्याच्याशिवाय संसाराची पूर्तता नाही. आणि ही गोष्ट खरी पण आहे, ही गोष्ट खोटी नाही आहे. आपल्या शास्त्रामध्ये पुत्रप्राप्ती, पुत्र या शब्दाने सद्यस्थितीत पुत्र म्हणा, पुत्री म्हणा, मुलगा मुलगी कोणीही धरा, तर ते पाहिजे पुढे. का बरं ते पाहिजे? कारण संसार स्थापनेचा मूलभूत हेतूच हा आहे, माझ्या प्रपंचाची वृद्धी. मग ती भौतिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, उत्तुंग होणे, पैसा भरपूर असणे, चांगल्या मार्गाने मिळवलेला असणे आणि पुत्रसंतान तेही धार्मिक प्रवृत्तीचे आणि योग्य पद्धतीने वर्तन करणारे, ही संसाराची शुद्धता आणि ही संसाराचा अभिप्रेत आहे. पण आत्ता हा जो विषय चालला आहे त्यामध्ये आपल्याला बरेच वेळा हे अनुभवायला येतं की आता पुत्र नाही, हा त्याला बोध झाला, सामाजिकदृष्ट्या त्याचं खच्चीकरण सुरू झालं आणि बोध नाही म्हटल्या, हा बोध झाला म्हटल्यानंतर त्याची धडपड सुरू झाली. पुत्रप्राप्तीसाठी नानाविध प्रयत्न तो करू लागला आणि हे नानाविध प्रयत्न करण्यामध्ये तो काय काय करतो, तर समर्थ म्हणतात वृक्षाखाली जाऊन नहाती, फळती झाडे करपती, ऐसे नाना दोष करती पुत्रलोभा कारणे. पुत्र प्राप्त व्हावा ह्यासाठी मग उपाय, आपल्या शास्त्रात उपाय काही सांगितले. तर हे सगळे उपाय करत असताना तो हे बघत नाही की मी माझ्या सुखासाठी इतर कुठल्या व्यक्ती, वस्तू वा समाजाला त्रास देतोय. तो त्रास झाला तरी चालेल, परंतु मला मात्र हे सुख हवं. कुठलं सुख हवं? पुत्रप्राप्तीचं सुख हवं आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. किंबहुना काहीही करतात देखील लोक, ते पुढे मागे विचार करत नाहीत. आणि हा खूप महत्त्वाचा विचार इथे समर्थ आपल्याला सांगतात. आपण सुखासाठी धडपड करत असताना तिथे स्वार्थ असतो. मी माझ्या सुखासाठी धडपड करतो, माझ्या सुखाच्या प्राप्तीसाठी इतरांना दुःख होत असेल तर त्याचा मी विचार करत नाही, आणि हेच पाप सांगितलेलं आहे. आपल्या सगळ्यांना ते व्यासांचं वचन तर निश्चित माहिती आहे, परोपकाराय पुण्याय पापाय परपीडनम. परोपकार हेच पुण्य आहे आणि दुसऱ्याला दुःख देणे हे पाप सांगितलेलं आहे. मग माझ्या सुखासाठी माझी आणि मी ज्यांना आपलं मानतो ते सगळं सुखरूप व्हावं, सुखरूप राहावं, ह्यासाठी मी दुसऱ्याला दुःख द्यायला देखील तयार होतो आणि इथे पापाची सुरुवात होते, निष्पत्ती इथे होत असते. समर्थ म्हणतात वृक्षाखाली जाऊन नहाती, फळती झाडे करपती, ऐसे नानाविध दोष करती पुत्रलोभा कारणे. असे नाना प्रकारचे उपाय योजना करायला लागतात, हे इथे समर्थ आपल्याला सांगतात. आणि ह्या उपाय योजनेतून एकदा का पुत्र झाला, पुत्र झाला, मुलगा झाला, मुलगी झाली, संतान प्राप्ती झाली की आपण सुखरूप होतो. मग ती सुखरूपता क्षणिक आहे, थोडा वेळ आहे, कारण ज्याच्यासाठी ही धडपड केलेली आहे आता नवीन एक आपल्या मागे व्यवधान लागतं. ज्याला मी आपलं मानलंय, जो पुत्र आहे किंवा जी मुलगी आहे, मुलगा आहे, तर तो आता सुखरूपच कसा राहील कायम ह्याचा मी विचार करायला लागतो आणि ह्यासाठी धडपड करायला लागतो. इतका वेळ मी सुखरूप कसा राहीन ह्याच्यासाठीची धडपड होती, आता हे नवीन व्यवधान अजून वाढलं, आता तो किंवा ती सुखरूपच कशी राहील ह्यासाठीची धडपड सुरू झाली.
अशा प्रकारे नानाविध दुःखांचीच निर्मिती होत असते. धडपड तर माझी सुखासाठी आहे, धडपड तर मी समाधानासाठी करतोय, पण निर्मिती मात्र त्या सगळ्या धडपडीतून दुःखाचीच होतीये, हे आपल्याला समर्थ इथे समजावून सांगतात. आणि हा खूप महत्त्वाचा बोध आहे. माझी प्रत्येक चालू असणारी क्रिया, मी जे काही प्रत्येक गोष्ट करत आहे ते माझ्या सुखाला कारणीभूत होतीये का दुःखाला कारणीभूत होतीये याचा विचारच सुचत नाही आणि म्हणून तो बोध झालेला नसतो. हे समर्थ आपल्याला का सांगतात, म्हणजे आपण बोध घ्यावा की माझी जी धडपड, ज्या दिशेला मी धडपड करतो आहे त्या दिशेला मुळातच सुखाची अनुभूती येणारच नाहीये. येणार आहे ती फक्त दुःखाची अनुभूती येणार आहे. मग सुख नाहीच, अनुभूती येणारच नाही. मध्ये मध्ये थोडंसं आहे, तो भ्रामक आहे भाग, भ्रमात्मक आहे सगळं. आणि त्या भ्रमाचा निरास केव्हा होईल कळत नाही तोपर्यंत निरास नाही. म्हणून कळवून घेणं हे दिस is the key. मला कळलं पाहिजे मी खरंच दुःख भोगतोय, मी आनंदरूप नाही, मी मूलभूत आनंदरूप आहे, पण आत्ता भोगतोय मात्र दुःख आणि त्याच्यासाठी धडपड करतोय. आता धडपडीतनं निर्मिती कशाची झाली आहे? मी जी सामग्री वापरतोय ना, जे मी निर्माण करण्यासाठी वापरली जाणारी सामग्री आणि ज्या दिशेला मी ती धडपड करतोय ती सगळीच्या सगळी दुःख निर्मितीचीच दिशा आहे आणि दुःख निर्मितीचीच सामग्री आहे. आणि म्हणून समर्थ आपल्याला जागं करतात. या स्वगुणपरीक्षा या कथानकातून समर्थ आपल्याला जागं करण्याचं एक महत्त्वाचं काम करतात. समजून घ्या, जाणून घ्या. मग हे करायचं नाही असा यातनं बोध नाहीये, तर हे करत असताना मला समाधान शोधायचं आहे आणि ते कसं मिळेल हे समर्थ आपल्याला अनेको अंगाने समजावून सांगतात मध्ये मध्ये. समर्थ इथे म्हणतात, अतिलोभामुळे मनुष्य भ्रमिष्ट होतो. लोभ जास्ती झाला की मनुष्य भ्रमिष्ट होतो. मग तो जे काही करतो त्याचा त्याला विपरीत परिणामच भोगावा लागतो. पण हे विपरीत परिणाम भोगणं सतत सतत सुरू राहिल्यामुळे परत पडदा तसाच राहतो. मग इथे हे कथानकात समर्थ काय म्हणतात, इतके सगळे प्रयत्न केले, धडपड केली पुत्रप्राप्तीसाठी आणि ह्यातनं एकदाच का होईना मुलं झाली. मग पुढचा जो विषय आहे, कशी झाली मुलं, त्यातनं काय झालं, ते आपण पुढच्या समासात बघूया. जय जय रघुवीर समर्थ.